जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
नेरपिंळाई येथे मृत गायीची विल्हेवाट लावण्यासाठी सरपंचाची टाळाटाळ, ग्रामपंचायत सदस्य सूरज कुरसंगे यांचा आरोप. नमस्कार, मी अतुल लांडे, आपण पाहत आहात GavakadachiBatmi. नेरपिंगळाई येथे मृत गायीची विल्हेवाट लावण्यासाठी सरपंचाची टाळाटाळ. नेरपिंगळाई येथे एक दोन दिवसापासून नवरंगपुरा वार्ड क्रमांक 5-6 मधील पिण्याच्या पाण्याच्या टाकी जवळपास नेरपिंगळाई ते धानोरा रोडजवळ गायीचा मृतदेह पडलेला असून गायीचा मृतदेह कुत्री लचके तोडून तोडून खात आहेत. गायीचा मृतदेह हा मध्यवस्तीत असून त्यामुळे सर्वत्र घाण वास पसरला असून रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी सरपंच सविता खोडसकर घेतील का, की नागरिकांना आजाराच्या अंधारात ठेवून फक्त बघ्याची भूमिका घेणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या सर्व प्रकरणाची माहिती ग्रामपंचायत सदस्य सूरज कुरसंगे यांनी सरपंच कविता खोडसकर यांच्यासोबत फोनवर देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु सरपंच सविता खोडसकर यांनी फोन आपसी मतभेदांमुळे उचलला नाही याची चर्चा होत आहे. त्यामुळे मात्र सर्वसामान्य जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. यावर लवकरात लवकर उपाययोजना न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा ग्रामपंचायत सदस्य सूरज कुरसंगे यांनी दिला आहे. गावाकडची बातमीसाठी नेरपिंगळाईवरून आमचे प्रतिनिधी प्रमोद घाटेसह प्रवीण पाचघरे.